शिक्षण हाच जनसामान्यांच्या प्रगतीचा 'राजमार्ग'. चंदगडवासियांच्या प्रगतीचा हा 'राजमार्ग' मी निर्माण करणारच, शिवाजीराव पाटील यांनी गौळवाडी इथं दिली ग्वाही. शिक्षण हाच जनसामान्यांच्या प्रगतीचा 'राजमार्ग' आहे आणि चंदगडवासियांच्या प्रगतीचा हा 'राजमार्ग' मी निर्माण करणारच, अशी ग्वाही भाजपा नेते आणि माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी दिली आहे. चंदगड तालुक्यातील गौळवाडीमधल्या मराठी विद्या मंदिरास डिजिटल शाळा बनवण्यासाठी पाटील यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर झाला. याचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते झाला. यावेळी श्री पाटील बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, चंदगड मतदारसंघातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना उच्च आणि अद्ययावत दर्जाच्या शैक्षणिक सुविधा निर्माण करण्याचा माझा संकल्प आहे आणि त्याच्यासाठी मी एक पाऊल टाकलं याचं मला समाधान आहे. येणाऱ्या काळात मतदारसंघातील सर्व शाळा डिजिटल आणि अद्ययावत करणार आहे. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, शांताराम बापू पाटील, ज्योतिताई पाटील, यशवंत सोनार, RG Patil, Tukaram Benke, Tukaram Kamble, Amar Naik, Deepakdada Patil, ग्रामस्थ आणि शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.